मंचर तालुका आंबेगाव येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पथसंचलन उत्साहात संपन्न. देशभरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या शहरात संघाच्या वतीने पथसंचलन पार पडत असते. दरवर्षीप्रमाणे यंदाही मंचर शहरात पथसंचलन पार पडल्याची माहिती आंबेगाव तालुका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने देण्यात आली. मोठ्या पोलीस बंदोबस्तात संचलन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथून सुरू झाले. ते छत्रपती संभाजी महाराज चौक, पिंपळगाव फाटा, धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले मार्ग, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भैरवनाथ गल्ली, चावडी चौक या मार्गावरून पथसंचलन जात असताना स्थानिक नागरिकांकडून पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच जागोजागी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. संचलनाच्या अग्रभागी भगवा ध्वज, त्यामागे घोषपथक आणि एका गणवेशात असणारे स्वयंसेवक जयघोष करत पुढे मार्गस्थ होत होते. पथसंचलनाची सांगता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मैदानात होऊन त्या ठिकाणी प्रमुख मान्यवर व वक्त्यांच्या हस्ते शस्त्रपूजन करण्यात आले. संचलनात भारतीय जनता पार्टी, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व इतर संलग्न संघटनेतील पदाधिकारी गणवेशात सहभागी झाले होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक मिलिंद खुडे तर प्रमुख वक्ते म्हणून अनिलजी चौंधे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले की, 27 सप्टेंबर 1925 रोजी संघाची स्थापना नागपूर येथे पहिले सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार गुरुजी यांनी केली. आज त्याला 100 वर्ष पूर्ण होत असून संघ आपला यावर्षी शतक महोत्सवी वर्ष साजरा करत आहे. 100 वर्षाच्या कार्यकाळात संघटनेची जडणघडण किती खडतर राहिली आणि येणाऱ्या काळात आपले समाजासाठी जी सेवा कार्य असतील याबद्दल उपस्थित स्वयंसेवकांना संकल्प करण्याचे आवाहन केले. Tiger Times साठी रवी लोखंडे, मंचर.